नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणतीस डिसेंबर पाहूया तीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जर आपल्याला आपल्या ठिकाणचं कालचं दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर कोकण गरम आहे, मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडील भाग गरम आहे आणि सरासरीच्या तुलना केली तर कोकणात हे तापमान अधिक आहे आणि इतर ठिकाणी सर्वसाधारण म्हणजे सरासरीच्या आसपास हे तापमान पाहायला मिळते. यानंतर जर आपण पाहिलं की दि पहाटेची थंडी काय आहे, गेले काही दिवस राज्यात खास करून विदर्भ मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्राच्या आसपास तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळत होतं, पण आज तापमानात काहीशी वाढ झालेली आहे. एखाद दुसरा अपवाद वगळता बऱ्यापैकी पाहू शकता विदर्भमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा या भागांमध्ये तापमान चौदा अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक आहे. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर या ठिकाणी जवळपास राज्यातील सर्वच भागांमध्ये हे जे काही तापमान आहे, थंडी जी आहे नेहमीपेक्षा थोडीशी कमी पाहायला मिळते. आणि सध्याची स्थिती पाहिली तर उत्तर भारतामध्ये धुके दाट पसरलेले आहेत. त्या ठिकाणी जर तुम्ही असाल तर सकाळी सकाळी धुक्यामध्ये बाहेर पडू नका. वाहन चालवताना खूप मोठे अपघात होऊ शकतात. विमान आणि रेल्वेची वाहतूकसुद्धा या ठिकाणी विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळेल. बाकी राज्यात सध्या पाहिलं तर कुठेही ढग नाहीत आणि पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात जर पाहिला तर उद्या, परवा आणि त्याच्यानंतर सुद्धा एक तारखेला सुद्धा राज्यात विशेष अशा पावसाची शक्यता नाही. बंगालच्या उपसागराकडून बाष्पयुक्त वाऱ्यांचे पुरवठा राज्याच्या आसपासच्या भागांमध्ये होईल. उत्तर अरबी समुद्राकडून सुद्धा बाष्प येतील, त्यामुळे काही अंशी थोड्याफार प्रमाणात ढगांचे म्हणजे ढग पाहायला मिळतील. खूप दाट ढग नाही, कुठचेच कुठेतरी काही अंशी ढग येत्या दोन ते तीन दिवस राज्यात पाहायला मिळतील. आणि या दक्षिणेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यातील जी थंडी आहे ती कमी होणार आहे. जी काय थंडी लागत होती ती अजून कमी होईल. तापमान चौदा अंश सेल्सिअसहून अधिक बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल, जे की नेहमीपेक्षा तापमान जास्त आहे. बाकी पावसाची जास्त काही सध्या तरी शक्यता दिसत नाहीये. मध्य प्रदेशकडे पाऊस होतोय, त्याचाही आपल्याकडे जास्त काही प्रभाव होत नाही. फक्त बदललेल्या वाऱ्यामुळे थंडी पुढील दोन ते तीन दिवस कमीच राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.